नमस्कार, मी साधनाकस्पटेमहानूर तुम्हा सगळ्यांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रेम हा शब्द सोपा असला तरी त्याची व्याख्या मात्र तितकीच अवघड आहे, कारण प्रेमाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. कुणासाठी प्रेम म्हणजे त्याग असू शकतं, तर कुणासाठी प्रेम म्हणजे स्वातंत्र्य असू शकतं, तर कुणासाठी फक्त एकमेकांसोबत वेळ घालवणं म्हणजेही प्रेम असू शकतं. आणि याच विषयाचा उलगडा करणाऱ्या एका सुंदर अशा पुस्तकाचा रिव्ह्यू मी आज करणार आहे. आजचं पुस्तक आहे प्रेम म्हणजे. कवयित्री सुषमा शितोळे यांचा हा काव्यसंग्रह आहे आणि डिंपल प्रकाशनाने हा प्रकाशित केलेला आहे. कवयित्री सुषमा शितोळे यांनी अनेक वर्तमानपत्रासाठी लिखाण केलेलं आहे. त्याचशिवाय 250हून जास्त पुस्तकांसाठी त्यांनी संपादक म्हणून काम केलेलं आहे. त्यांचा हा पहिला कविता संग्रह आहे. या कविता संग्रहाची खासियत म्हणजे याचं शीर्षक प्रेम म्हणजे. यातील प्रत्येक कविता ही प्रेम म्हणजे या शीर्षकापासूनच सुरू होते. या पुस्तकात एकूण 50 ते 60 कविता आहेत आणि प्रत्येक कवितेची पहिली ओळ प्रेम म्हणजे हीच आहे. या पुस्तकातील कविता 3 विभागात विभागलेल्या आहेत. कदाचित कवयित्रीचं जे बॅकग्राऊंड आहे ते कुठेतरी नाटकाशी कनेक्टेड आहे, त्यामुळे त्यांनी या पुस्तकाचे 3 विभाग प्रेमांक पहिला, प्रेमांक दुसरा आणि प्रेमांक तिसरा या पद्धतीने केलेले आहेत. खरं तर कुठल्याही नात्यामध्ये 3 फेज असतात, सुरुवात, मध्य आणि शेवट. प्रेमामध्येही तसंच असतं. प्रेमाचा जो सुरुवातीचा काळ असतो तो प्रेमांक पहिला. तो काळ म्हणजे अगदी गोडी गुलाबीचा, हवा हवासा वाटणारा काळ आणि त्याच पद्धतीच्या कविता या पहिल्या विभागात आहेत. प्रेम म्हणजे त्याच्यावर खूप रागावूनही पुन्हा त्यालाच गिरवत राहणं, चितारलेली कागद फाडून पुन्हा पुन्हा त्याचंच चित्र काढत राहणं. प्रेम म्हणजे किती सुंदर आणि समर्पक कविता आहे. कारण प्रेमाचा जो सुरुवातीचा काळ असतो तो थोडासा असाच असतो. आपण त्याच व्यक्तीच्या विचारामध्ये गुरफटलेले असतो. नव्याचे 9 दिवस संपले की मग नात्यात येतो मध्य, म्हणजे प्रेमांक दुसरा. यात नवीन गोडी गुलाबीचे दिवस संपून एक रुटीन बसायला लागतं. एकमेकांवर हक्क गाजवणं, भांडणं करणं, रुसणं, फुगणं या सगळ्या गोष्टी येतात. आणि त्याच पद्धतीच्या कविता या प्रेमांक दुसरा या विभागामध्ये आहेत. आपणच प्रेमात पडायचं, आपणच प्रेमात पडायचं, अडकायचं, त्रास करून घ्यायचा, रडायचं, चिडचिडायचं आणि आपलं आपणच शांत व्हायचं. हे जेव्हा पुन्हा पुन्हा होत राहतं तेव्हा त्यालाच प्रेम समजायचं. आहे ना पटण्यासारखी कविता? नात्याची सुरुवात झाली, मध्य झाला, मग येतो शेवट. असं म्हणतात की तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे यापेक्षा त्या प्रवासात तुमच्या सोबतीला कोण आहे यावरती अवलंबून असतं की तुमचा प्रवास सुखकर होईल की नाही. प्रत्येकाचं प्रेम शेवटपर्यंत टिकेल की नाही माहित नसतं. केलेलं प्रेम मिळेल की नाही हे सुद्धा माहित नसतं. आणि मग अशा वेळी कळतो प्रेमाचा खरा अर्थ. आणि जो विभाग तिसरा म्हणजे प्रेमांक तिसरा आहे त्यात याच पद्धतीच्या कविता आहेत, अतिशय सुंदर, ज्या तुम्हाला खऱ्या प्रेमाचा अर्थ समजावून सांगतील. या पुस्तकातील सर्वात शेवटची कविता अत्यंत छोटी आहे, पण त्याचा अर्थ खूप मोठा आहे.
प्रेम म्हणजे फक्त प्रेम. प्रेम म्हणजे फक्त प्रेम, जे जगण्याला अर्थ देतं आणि मृत्यूलाही सुंदर करून जातं. प्रेम म्हणजे फक्त प्रेम, फक्त प्रेम. अतिशय आवर्जून वाचण्यासारखा हा काव्यसंग्रह आहे. खरं तर एकाच शीर्षकावर 50 ते 60 कविता लिहिणं हे जोक नाहीये आणि एवढं मोठं शिवधनुष्य पेलणाऱ्या कवयित्रीचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. हे पुस्तक प्रकाशित होऊन अवघे 4च महिने झाले आहेत आणि येत्या 14 फेब्रुवारीला या पुस्तकाची दुसरी आवृत्ती प्रकाशित होतीये. आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाची निवड राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले साहित्यभूषण पुरस्कारासाठी झालेली आहे. valentinesday च्या निमित्ताने तुम्ही हे पुस्तक तुमच्या प्रिय जवळच्या व्यक्तीला भेट म्हणून सुद्धा देऊ शकता. पुस्तकाचा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.